वर बसलेले सर्व सन्माननीय नेते मंडळी, मी सर्वांचा नामोल्लेख घेणं टाळतो, कारण आपल्याला वेळेची बचत करायची आहे. सगळ्यांचे नावं घेऊ इच्छितो, परंतु सर्वांना एकाच याच्यात हे करतो. आज खऱ्या अर्थानं आपण महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे यांच्या प्रचारार्थ खऱ्या अर्थाने या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि आपण प्रचार करत असताना नेमकं भाऊसाहेब वाकचौरेंनाच आपण का मतदान द्यायचं हे खऱ्या अर्थानं आपण आधी समजून घेतलं पाहिजे. भाऊसाहेब वाकचौरेंचा खऱ्या अर्थानं पहिल्या 5 वर्षाचा कालखंड आम्ही बघितलेला आहे. तरपडे बाबा खऱ्या अर्थानं शेवटची त्यांची सभा बाजारतळावरती झालेली होती, त्यावेळेस दरोडा साहेब आलेले होते आणि तुमच्या बाबतची चर्चा होती की तुम्हाला शहापूरमधनं तिकीट द्यायचा असा विचार चालू होता शिवसेनेचा. परंतु त्यांनी जे 5 वर्षात काम केलं त्या 5 वर्षाच्या कालखंडात पुन्हा प्रचार करण्याची वेळ न येता ते खऱ्या अर्थानं खासदार होऊ शकत होते. असं काम, असं ग्रामीण भागात घराघरात पोहोचलेलं हे व्यक्तिमत्व आहे. आणि आपले शिवसैनिक एक कडवे शिवसैनिक आहे. मी त्या दिवशी कॉम्रेड अजित नवलेसोबत बोलताना खऱ्या अर्थानं तुमच्याबरोबर चर्चा केली की या शिवसैनिकांनी एकदा ठरवलं का एखाद्याचा टांगापलटी करायचं तर हे कधी करतील हे सांगता येत नाही. आणि हे वैशिष्ट्य आहे. भाऊसाहेब वाकचौरेंनी एक चूक केली आणि कोणाला न माहीत असलेला माणूस खऱ्या अर्थानं या शिवसैनिकांनी 17 दिवसात खासदार केला, त्याला एकदा नाही दोनदा खासदार केला. ही ताकद या शिवसेनेच्या शिवसैनिकांमध्ये आहे. आणि आपण त्याच्यावरती एवढं प्रेम करून त्या माणसाला सामान्य जनतेमध्ये जाता आलं नाही. 10 वर्ष त्या माणसाने उपभोगले आणि 5 वर्षाच्या कामाची तुलना केली तर ही तुलना खऱ्या अर्थानं करणं खूप कठीण आहे. आणि आता खऱ्या अर्थानं जर आपण महाराष्ट्रातली आणि देशातली जर परिस्थिती बघितली तर अतिशय घोडेबाजाराची ही परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सगळे विकाऊ माल, सगळा चोरटा माल हा सगळा एका बाजूला गेलेला आणि चांगल्या पद्धतीचा सामान्य जनतेचा विचार करणारा माल हा खऱ्या अर्थाने एका बाजूला आलेला आहे. आणि म्हणून विचार करत असताना भाजपाची रणनीती आपल्याला समजून घेणं खऱ्या अर्थानं खूप गरजेचे आहे. आपण बघितलं, भाजपा म्हणते आपकी बार 400 पार. ही आपकी बार 400 पार जर झालं खऱ्या अर्थानं आपण याचा विचार केला नाही तर आपकी बार 400 पार झालं तर पेट्रोल 200 पार झाल्याशिवाय राहणार नाही, डिझेल 100च्या पुढे गेल्याशिवाय राहणार नाही, डाळींचा भाव तुमचा 200च्या पुढे गेल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या शेतीमालाचा बाजारभाव शून्य झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हे जर आपल्याला खऱ्या अर्थानं समजून घ्यायचं असेल, हे आपल्याला कुठे जर थांबवायचं असेल तर खऱ्या अर्थानं आपल्याला महाविकास आघाडीच्या उमेदवारांना खऱ्या अर्थानं मत करायचं आहे.
एकनाथ भाऊंनी सांगितल्या पद्धतीनं आता खऱ्या अर्थानं वैऱ्याची रात्र आहे. आता घोडे बाजार सुरू झालेला आहे. अकोल्यात काल परवा एक मोठा घोडे बाजार झालेला आहे. आज उद्या त्याची जाहीर सभा होईल. खऱ्या अर्थानं समाजाच्या नावावरती, एका विशिष्ट जमातीच्या नावावरती राजकारण खऱ्या अर्थानं घोडे बाजाराचं होत आहे. ही खऱ्या अर्थानं ही तालुक्याची शोकांतिका आहे. या तालुक्याला ही घोडे बाजाराची परंपरा नाही. हा तालुका पुरोगामी विचारांचा आहे. हा तालुका एक विचारांवरती चालणार आहे आणि हा जर विचारांवरती चालणार असेल तर घोडे बाजाराला कुठेही थारा देण्याची खऱ्या अर्थानं गरज या ठिकाणी नाही. आपण सगळ्यांनी त्या पद्धतीनं ठाम राहिलं पाहिजे. उद्या मोठी सभा होईल तालुक्यात, कदाचित आमचा समाज तुमच्या पाठीमागे असं सांगितलं जाईल, परंतु मी नेते मंडळींना आश्वासित करतो, गेल्या 10 वर्षात कुठलंही काम झालेलं नाही. सामान्य जनतेच्या तोंडात अजूनही बघितलं तर भाऊसाहेब वाकचौरे यांचं खासदार म्हणून नाव आहे. त्यांनी त्यांची चूक सुधारलेली आहे. येत्या भविष्य काळात फक्त पुन्हा चूक करू नका, या जनतेला मूर्खात बनवू नका, एवढीच माझी त्यांच्याकडनं माफक अपेक्षा आहे. आणि म्हणून आपल्याला मत करायचं महाविकास आघाडीला, भाऊसाहेब वाकचौरेंना, ते आपल्या स्वतःच्या रक्षणासाठी. येणारा काळ खूप कठीण आहे. पुन्हा जर भाजपा आपकी बार 400 पार झालं तर जीणं मुश्किल आहे आणि स्वतःच जीणं मुश्किल करायचं नसेल हे आपल्या स्वतःच्या हातात आहे. मी सांगू शकत नाही इलेक्ट्रॉनिक मशीनवरती काय होईल, परंतु या जनतेच्या मनात आहे. या जनतेने ठरवलं तर ही जनता काहीही करू शकते. ही निवडणूक खऱ्या अर्थाने जनतेने हातात घेतलेली आहे आपल्यापेक्षा. आणि म्हणून येत्या कालखंडात 13 तारखेला आपल्याला मशाल चिन्हासमोरील, खरं आपल्या गावठी भाषेत सांगायचं झालं तर आपल्या टेंब्या या चिन्हासमोरील आपल्याला बटन दाबायचंय आणि भाऊसाहेब वाकचौरे यांना जितकं जास्त लीड देता येईल तितक्या जास्त मताधिक्यानं या ठिकाणी निवडून आणायचं आहे. मला या ठिकाणी संयोजकांनी बोलण्याची परवानगी दिली त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.